नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या ये अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू इथून निघणारी पायी वारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आजमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळछूट उचला आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरीसुद्धा हे खवळले पाहिजे वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली परंतु आम्ही धुळे शहर धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक धर्मवाचक असा शब्द वाच वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे त्याने जरी मीडियासमोर माफी मागितली लात मारायची आणि माफी मागायची हे आता बस झालं हे सर्व आम्ही ओळखून आहोत जोपर्यंत तो माऊलींच्या आळंदीमध्ये किंवा पंढरपूरला येऊन पांडुरंगाच्या नतमस्तक होऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहतील आणि या शब्दामध्ये जर त्याला जर अटक केली नाही तर वारकरी हा वारही करतो वारही करतो आणि वारी पण करतो हे आम्ही त्यांना दाखवून देऊ यासाठी अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा